श्रेयवादाच्या व वा नावाच्या लढाईमुळे होणारा शासकीय लोकार्पण सोहळा रद्द झाला आहे असे एक ना अनेक प्रश्न यामुळे उपस्थित झाले आहेत उपोषणकर्त्यांनी लोकार्पण व्हावे यासाठी उपोषण केलेले अनिल जाधव संदीप निर्भवणे यांनी लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी सचिन साठे यांनी कोपरगावला यावे यासाठी त्यांची मनधरणी करण्यासाठी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता यावेळी अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी या लोकार्पणासाठी मला अनेक फोन येत असून आपण उद्याच्या लोकार्पणासाठी येऊ नये येथे आल्यास रक्तपात होईल आपण आलात तर आपल्याला काळे झेंडे दाखवू अशी भाषा फोनवरून काहींनी केली असल्याचे सांगितले आहे ही ध्वनीफीत प्रसारमाध्यमांसमोर आल्याने याबाबत मोठी खळबळ उडाली आहे तसेच होणाऱ्या लोकार्पणाच्या बाबत पालिका प्रशासनाने लोकार्पणाचा सोहळा हा पुढे ढकलण्यात आले असल्याचे पत्रक प्रसारमाध्यमांना दिले आहे मात्र खऱ्या अर्थाने या श्रेयवादाच्या लढाईमुळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून उभा महाराष्ट्र नव्हे तर देश घडला ज्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये संवेदना जागवली अशा थोर पुरुषाच्या पुतळ्याच्या लोकार्पणासाठी या पद्धतीचे गलिच्छ राजकारण होणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे आहे यावेळी काही समाज बांधवांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहे आज या ठिकाणी पत्रकार घेण्याचं कारण की गेल्या बारा वर्षापासून लोकशाही अन्नभाऊसाठी पूर्णगृती स्मारकाचा अनावरण सोहळ्याचा प्रश्न प्रलंबित होता तो मार्ग लावण्यासाठी आम्ही तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण केले त्या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेने दोन ऑक्टोबर रोजी व तालुक्याचे प्रतिनिधी आमदार साहेब या ठिकाणी आम्हाला विनंती करून व कार्यक्रम अतिशय जल्लोषात होईल या आश्वासनावर लेखी स्वरूपात आम्हाला दिले व आमचे उपोषण सोडवले त्यानंतर नगर परिषदेने कार्यक्रम घेण्यासाठी जल्लोषही सुरू केला तयारी सुरू केली गावागावामध्ये फ्लेक्स लावले त्यानंतर स्टेज टाकण्याची व्यवस्था सुरू केली त्या अनुषंगाने आम्ही अतिशय आनंदामध्ये होतो पण ज्यावेळेस आम्हाला अशी प्रेस नोट मिळाली सिओ साहेबांची की कार्यक्रम स्थगित करण्यात येत आहे तर कार्यक्रम स्थगित का झाला या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा हो किंवा आम्ही विचार केला के किंवा संशोधन केलं तर त्याच्यामध्ये असे लक्ष झालं की काही विशिष्ट परिवारातील लोकांनी व काही चे नाव आले नाही किंवा काही त्यांच्या हस्ते कार्यक्रम होत नाही आहे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला का विरोध दर्शवला पण हा विरोध दर्शवताना त्यांनी काही त्यांचे बगल बच्चे असतील किंवा त्यांच्या हाताखालचे लोक असतील त्यांच्या पुढं करून त्यांना काही मीडियाच्या माध्यमातून बोलायला लावलं त्यानंतर मग या कार्य या विषयाच्या आम्ही शाह निशा करण्यासाठी मी माननीय आदरणीय सचिन भाऊ साठे अण्णाभाऊ बो साठे यांचे वंशज यांच्याशी फोनवर चर्चा केली की भाऊ असा असा मेसेज आम्हाला आलेला आहे की हा कार्यक्रम रद्द होतोय म्हणून तर भाऊंनी आम्हाला सांगितले की मला असे दोन दोन पाच पाच मिनिटाला असे फोन येत होते की तुमच्या स्थानिक ठिकाणी राजकारण होत आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला विरोध होईल आम्ही काळे झेंडे दाखवू म्हणजे पहिले तर मला असं वाटतं जे लोकांनी फोन केले म्हणजे ते असेच त्यांना बोलून दाखव तुम्ही अन्न भाऊ साठ्यांचे विचाराचेच नाही तुम्हाला अन्न भाऊ मोठे की मंत्री संत्री किंवा कार्यकर्ते का नेते मोठे महत्वाचे काय हा मला प्रश्न नाही मला म्हणजे त्यांना अन्न भाऊबद्दल काही प्रेम नाही त्यांना जे अन्नभाऊबद्दल प्रेम असतं तर अन्न भाऊ साठ्यांना त्यांनी विरोध केलाच नसता कार्यक्रम अतिशय जल्लोषात होत होता नियोजनही होतं त्यांना नियोजनाची सर्व रूपरेषाही माहिती होती परंतु सचिन भाऊ साठेंनी सांगितलं की मी आज महाराष्ट्रभर काय देशभर कार्यक्रम होत असतात माझ्यावाले पण असा मासे मॅसेज माझ्यापर्यंत कधी आलेले नाही त्या ठिकाणाहून अनेक मॅसेज फोन मला येत होते की तुम्ही कार्यक्रमाला येऊ नये तुम्ही कोणत्या गटाचे उपोषणाला बसले आम्ही कोणत्याही गटाचे नाका कोणत्या याच्या उपोषणाला बसलेलो होतो कोणतेही नाव घेऊन बसलेलो आम्ही समाज म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो पण ज्यावेळेस उपोषण सक्सेस झालं कार्यक्रम जल्लोषात होतोय म्हणून काही राजकीय विशिष्ट मंडळींना असं वाटलं की आपलं नाव कुठेतरी पुसलं जात आहे काय त्याकर त्या अनुषंगाने का त्यांनी कार्यक्रमाला विरोध दर्शवून तो कार्यक्रम रद्द करण्याचा डाव आखला आणि तो आणून पाडला म्हणजे या ठिकाणी अतिशय संतापवाला या ठिकाणी समाज म्हणून माझ्या विचार डोक्यामध्ये येत आहे की या लोकांचं केलं काय पाहिजे अशा ठिकाणी आज एक माणूस या ठिकाणी बसतोय अन्ना भाऊ साठ्यांना विरोध करतोय समाज पण गप कसा बसलाय समाजाने या गोष्टीकडे विचार केला पाहिजे की अन्न भाऊ साठ्यांचा वंशजाला अनावरांना साठी विरोध होतोय तर तो समाजाने ठोस भूमिका घेऊन विचार केला पाहिजे की यापुढे अन्न वंशज किंवा रक्त या अशा गोष्टीचं कोण विरोध कसा असेल तर तिची जागा त्याला दाखवून दिली पाहिजे समाजाने अण्णाभाऊचे वंश सुद्धा अतिशय असे काळजीपुटी असे बोलत होते की असे घडलं नाही पाहिजे की एवढ्या वर्ष म्हणून पुतळा तात्काळ त्या ठिकाणी राहिला त्यांनी अशी भावना माझ्यापाशी व्यक्त केली की के मी यापुढे लोकशाही अण्णाभाऊ साठेंचे जे स्मारक कोपरगाव शहरामध्ये आहे स्मारकासाठी अण्णाभाऊ साठेंचा वंश कधी कोपरगाव शहरात येणार नाही या समाजासाठी खेदाची बाब काय यावरती याच्या विरोधक आहे यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला जर अन्नभाऊ साठेंचे वंश असा मेसेज येतो आपल्यापर्यंत की मी पुन्हा कधी कोपरगाव मध्ये येणार नाही तर मग आपण करतोय काय समाज म्हणजे आपण समाजाचं नाव लावायचं का नाही लावायचं यावरती विचार केला पाहिजे म्हणून या जाहीर गोष्टीचा जा मी जाहीरपणे निषेध करतो की यापुढे अन्न भाऊ साठेंचं स्मारक त्यांनी असे इच्छा व्यक्त केली की जे कोणी मला फोन केले ते माझ्याकडे त्यांचे नंबर आहे सेव आहे मी त्यांना बोलणार आहे का इथून पुढे कार्यक्रम घ्यायचा तुम्हाला कोण मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री कोण आणायचा तो कार्यक्रम जल्लोषात घेऊन दाखवा आणि तो स्वतःच्या हिमतीवर घेऊन दाखवा कोणाच्या त्यामध्ये हस्तक्षेप नाही नाही पाहिजे स्थानिक तर ज्यांनी कोणी फोन केले त्यांनी या गोष्टीची दखल घेऊ पण त्या ठिकाणी आम्ही त्या लोकांचा जाहीर निषेध करतो ज्यांनी अन्नभव साठ्यांचे वंश झाला दुखवलं त्यांना विरोध केला त्यांच्या पाठीशी आम्ही कधी उभे राहणार नाही म्हणजे मी एक समाज म्हणून बोलतो त्याचप्रमाणे आता लोकशाही व साठे यांच्या स्मारकासमोर जो कोण उपोषणा करता आता बसलेला आहे त्याने मुख्यमंत्री यांची तारीख फिक्स भेटल्याशिवाय उपोषणाला नये ज्या कोणी त्यांना बसवलेलं हो आहे उपोषण करायसाठी किंवा विरोध दर्शवण्यासाठी त्यांनी त्याला ती तारीख आणून द्यावी मुख्यमंत्र्यांची त्यानंतरच त्याने उपोषण सोडावे खरंच जर त्याला व साठे यांचं जर असं मान वाटत असेल त्याला अभिमान असेल तर त्याने तारीख घेतल्याशिवाय उठव नाही मी असं जाहीर आवाहन करतो तर आखण्यासाठी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवाला नगर परिषदेने ज्या वेळेस नगर परिषदेमध्ये बोलवला असता सर्व समाज बांधव व उपोषण करते आमचे बांधव हे एका ठिकाणी जमलेले असता आमच्या काही समाज बांधवांनी एकोप्यानी म्हणा किंवा कसंही म्हणा नगरपालिकेच्या दाखनात जमले असता सर्वांनी तिथे मुख्य अधिकारी साहेब यांना सांगितलं की आपण कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली एक तारखेला त्यांनी असं सांगितलं होतं की कार्यक्रम आम्ही सर्वजण घ्यायला तयार आहोत तुम्ही तुमच्या पद्धतीने कामाला लागा म्हणजे व्यवस्थापन समितीला सांगितलेला असताना देखील त्यांनी कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली नाही छापली तरी त्यांनी विचारलं कुणाला विचारून छापली आणि छापलेली असं म्हणताना सर्वांनी रोष त्यांचा ताव त्यांचा नगर परिषदेवर असलेला भावना हे त्यावेळेच्या सर्व तिथे जमलेल्या उपस्थितांनी बघितली अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं की कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आशुतोष दादा आहेत त्या ठिकाणी आमच्या नेत्याचे नाव या ठिकाणी टाकावे व कार्यक्रम पत्रिका रद्द करावी अन्यथा आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही त्यांनी विशिष्ट नाव सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की आमचं आणि आशुतोदांचं नाव त्या ना ठिकाणी नाही पाहिजे आम्हाला तर आम्ही कार्यक्रम होऊ देऊ असं होत असताना समाज बांधवांनी आम्ही सर्वांनी समजून सांगितलं की कार्यक्रम हा लोकार्पण सोहळा जो आहे तो शासकीय एकमतात आहे आमदार साहेब हे स्थानिक प्रतिनिधी आहेत हे कार्यक्रमाचेच अध्यक्ष राहू शकतात मुख्याधिकारी साहेबांनी देखील त्यांना समजून सांगितलं परंतु काही आमचेच समाज बांधव की जे स... त्यांना समजून पाठवलेलं होतं की समाजाचे कार्य करायला पाठवलं होतं हे आम्हाला माहित नाही अशा समाज बांधवांनी अधिकारी साहेबांना वेटीच धरलं नाव डिक्लेअर कर टाकण्याचं अधिकारी साहेबांनी त्यांची विनंती स्वीकारली आणि ते म्हटले की आम्ही तुम्हाला कळू परंतु एक दीड तासानंतर अधिकारी साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुमची मागणी मान्य करू शकत नाही कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही <tip> कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही म्हणून आमच्याच काही समाज बांधवांना त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं आमच्या समाज बांधवाला त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं व त्यांनी असं सांगितलं की आमच्या नेत्याचं नाव या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाही म्हणून आम्ही हा कार्यक्रम रद्द करणार आहोत आणि त्या समाज बांधवाला ज्यावेळेस उपोषण करायला बसवलं त्यावेळेस त्याला सांगितलं की तो म्हणत होता की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे उपमुख्यमंत्री पाहिजे कोपरगाव तालुक्याचे आमदार सन्माननीय आशुतोष दादा काळे साहेब ज्यावेळेस लो साहित्यरत्न लोकशाण भाऊ साठे यांच्या पुण्यतिथीच्या वेळेस अभिवादन करण्यासाठी वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झाले त्यावेळेस आमचे समाज बांधव यांना देखील ते अभिवादन करण्यासाठी वरती हार टाकण्यासाठी घेऊन गेलेले असता आमच्या समाज बांधवांना त्यांनी बोलून दाखवलं की तुम्ही थोडं लक्ष घाला लोकार्पण पण सोहळा लवकरात लवकर करा आमच्या समाजबांधवांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की दादा तुम्ही पण लक्ष घाला त्यानंतर एक ऑगस्ट रोजी हो साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहना लोकशाहीरांना भाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी स्वतः कोपराव तालुक्याचे आमदार आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांनी तालुक्यातील समा तमाम समाजाला असं सांगितलं की तुमचा लोकार्पण सोहळा होण्याकरता जर माझी काही अडचण असेल तर मी दोन पावलं माग सरकण्यासाठी तयार आहे हे देखील मी या ठिकाणी आपल्याला नमूद करू इच्छितो सचिन भाऊ साठे यांना देखील फोन केला आणि त्यांना सांगितलं की भाऊ हे काय तर ते हे बोलले की आम्हाला मला भरपूर लोकांचे त्या फोन आले आणि तुम्ही जर आलं तर आम्ही अंगावर राखेल टाकू पेटून घेऊ आत्मदहन करू काळे झेंडे दाखवू असं त्या ठिकाणी ते बोलल्यामुळं सचिन भाऊ साठे यांनी कोपरगावला येण्यास नकार दिला आणि तो कार्यक्रम या ठिकाणी स्थगित झाला तर मी या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून त्या सर्व जे उपोषणाला बसले व ज्यांनी त्यांना बसवलं त्या सर्वांचा बस मीडियाच्या माध्यमातून व समाज बांधवांच्या माध्यमातून सर्वांचा या ठिकाणी निषेध करतो डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा